नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवसेना ठाकरे गट आचोळे अठ्ठ्याहत्तर च्या वतीने स्वामी समर्थ पालखीचे जल्लोषात स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आचोळे विभाग अठ्ठ्याहत्तर च्या वतीने श्री स्वामी समर्थ पालखीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. जिल्हाप्रमुख श्री पंकजदादा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धर्तीवर आध्यात्मिक सेवा समाजकारण मधील एक भाग आहे. पालखी सेवेकरीसाठी मोलाचे सहकार्य जिल्हाप्रमुख पंकज दादा देशमुख यांनी केले. उपविभाग प्रमुख श्री राजेश उपरकर, शाखा प्रमुख मनोज खरात व शिवसैनिक पदाधिकारी निलेश शिरसेकर, प्रोफेसर सुब्रामण्यम यांनी सुद्धा सहकार्य केले. तीनशे पन्नास पेक्षा जास्त सेवेकरी पालखी सोबत होते. या केंद्रातून आचोळे विभाग नऊ मध्ये पहिल्यांदाच पालखी आगमन शाखा अठ्ठ्याहत्तर जवळ झाले. सर्वांनी दर्शन घेतले. हे सर्व आयोजन शाखा प्रमुख श्री मनोज खरात यांचं होत. या कामी उत्कृष्ट सहकार्य उपशहर संघटक शिल्पा वालकर, उपविभाग प्रमुख राजेश उपरकर, शाखा प्रमुख धनाजी पाटील व निलेश शिरसेकर, विठ्ठल गायकवाड, विजय मुळम, सिद्धार्थ सारसर, विनायक वालकर यांचं लाभल सर्वाच आभार शाखा प्रमुख यांनी मानले. वार्ताहर मनोज खरात, वसई नालासोपारा ची रिपोर्टर.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.